जास्त एक दीड मिनट आज आपण पाहतोय परतीच्या पावसानं पूर्णतः हा आकार माजवलेला आहे त्या पावसामुळं शेतकऱ्यांची जमीन पूर्ण खरडून वाहून गेलेली आहे जे काही शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले माल होते सोयाबीन असेल कापूस असेल भुईमुग असेल कांदे असतील हे काही शिल्लक राहिलेलं नाहीये दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय निवडणुकांपूर्वी यांनी घोषणा केली होती की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ पण आज एक वर्ष उलटून गेलं पण कर्जमाफी होईना दुसऱ्या बाजूने आपला कारखान्याचा विषय बारणेर तालुक्यातील स्थानिक असे असंख्य मुद्दे आहेत पण याच्यावर हे बोलायला तयार नाही आहेत दुसऱ्या बाजूला फक्त हे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे मोठमोठ्या सभा घेत आहेत पण आम्ही आज या ठिकाणी ठरवले आहे की त्यांनी आपल्या भूमिका या विषयावर स्पष्ट कराव्यात की ओला दुष्काळ त्यांनी जाहीर करावा परत कर्जमाफी त्यांनी जाहीर करावी कारखान्याच्या मुद्द्यावर त्यांनी बोलावं या मुद्द्यावर त्यांनी ठोस अशी भूमिका घ्यावी अन्यथा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की त्यांना गोबॅक आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे आणि त्यांनी या विषयावर जर बोलले नाही तर वेळ प्रसंगी आम्ही त्यांची सभासुद्धा उधळून लावण्यात या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांनी कार कारखाना बचाव समितीने भूमिपुत्र शेतकरी संघटनेने त्या सर्वांनी आम्ही एकमताने या ठिकाणी ठराव घेतलेला आहे तर यांनी त्वरित याची दखल घ्यावी आणि त्या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल संघटना आणि पारनेर साखर कारखाना बचाव समितीच्या वि, संयुक्त विद्यमाने विश्रामगृहावरती या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि अजित पवारांचा तो दोन तारखेचा पारनेरला दस दसरा मेळावा आयोजित केलेला आहे या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने जे काही ते पारनेरला येत आहेत म्हणून जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे जो काही दु जो काही ओला दुष्काळ पडलेला आहे तालुक्यामध्ये आणि जे काही जे काही पावसाने हानी झालेली त्याच्या संदर्भात शासनाने मदत जाहीर करावी शेतकऱ्यांना तातडीचे हा एक आमचा मुख्य मुद्दा आहे कर्जमाफीचा मुद्दा आहे आणि दुसरा जो काय आमचा महत्त्वाचा प्रश्न आहे की पारनेर साखर कारखान्याच्या पुनर्जीवनाबाबत जो काही निर्णय घेण्यासाठी अजित पवारांनी जे वर्षभरापूर्वी या तालुक्याला जे आश्वासन दिलं होतं संपूर्ण तालुकावासियांना विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस ते आश्वासन त्यांनी पाळलेलं नाही आणि याच्या निषेधार्थ त्यांचा जो काही दोन तारखेचा जो दो दौरा आहे या दौऱ्याला संपूर्ण पारणे तालुक्याच्या शेतकरी संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही गो बॅक आंदोलन शरद अजित पवार गो बॅक आंदोलन आम्ही या ठिकाणी पुकारलेलं आहे या ठिकाणी काळे झेंडे दाखवणे आणि गो बॅक त्यांना करणे आणि तालुक्यात त्यांची जी सभा आहे ती उधळून लावण्याचा इशारा आज या निमित्ताने आम्ही या ठिकाणी देत आहोत ओके संघटनेचा शेतकरी संघटनेचा पारनेर कारखाना बस समितीचा पारनेर साखर कारखाना समितीचा कारखान्याचं पुनर्वसन कारखान्याचं पुनर्वसन शेतकऱ्यांना कर्जमाफी शेतकऱ्यांना कर्जमाफी ओला दुष्काळ जाईर ओला दुष्काळ जेव्हा आहे अजित पवार अजित पवार अजित पवार